सोपं सोपं.
सोपं सोपं.
नको बेटा.
स्वार झाली निघाली फेरीला, वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला. वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला. मारिले दैते राज इन फेकिले आड भीती, मारिले दैते राज इन फेकिले आड भीती, फेकिले आड भीती नाही कनोळी तोंड धुती, फेकिले आड भीती नाही कनोळी तोंड धुती. वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला. मारिले दैते राज इन फेकिले सुरे तळी, मारिले दैते राज इन फेकिले सुरे तळी, फेकिले सुरे तळी नाही खेळती चेंडू पळी, फेकिले सुरे तळी नाही खेळती चेंडू पळी. वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला. मारिले दैते राज इन फेकिले वडावरी, मारिले दैते राज इन फेकिले वडावरी, फेकिले वडावरी नाही माहूर गडावरी, फेकिले वडावरी नाही माहूर गडावरी. वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, वाघावरती स्वार झाली निघाली फेरीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला, निघाली फेरीला, नाईन दैते मारीला. मातोश्री.